मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज. युवा नेते सार्थक विक्रम नागरे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. प्रभाग क्रमांक दहाचे माजी नगरसेवक कैलासवासी सुदामदादा नागरे तसेच प्रभाग क्रमांक दहाच्या माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई सुदामदादा नागरे यांचे नातू व कामगार नेते श्री विक्रम अण्णा नागरे यांचे चिरंजीव सार्थक विक्रम नागरे यांचा वाढदिवस अतिशय उत्साहात साजरा झाला. सार्थक नागरे हे सातपूरमध्ये युवा नेते म्हणून प्रसिद्ध होत आहेत. युवकांचा आदर, स्मितहास्य स्वभाव, कार्यतत्पर, प्रत्येकाच्या मदतीला धावण्यासाठी नेहमी कार्यरत असणारे सार्थक नागरे हे आता प्रभाग क्रमांक दहाचे नेतृत्व करण्यासाठी पुढे येत आहे. काल सार्थक नागरे यांचा वाढदिवस उत्साहात त्यांच्या निवासस्थानी संपन्न झाला. मित्रपरिवाराने आणलेल्या केकवर स्पष्ट शब्दात भावी नगरसेवक असा उल्लेख होता. त्यामुळे येणाऱ्या नाशिक महापालिका निवडणुकीसाठी नागरे कुटुंबियांच्या वतीने सार्थक नागरे हे उमेदवारी करतील असे स्पष्ट दिसत आहे. सार्थक नागरे यांच्या मातोश्री सौ आरती विक्रम नागरे यांनी सार्थक नागरे यांचे औक्षण केले, तर श्री विक्रम अण्णा नागरे यांनी आशीर्वाद दिले. सार्थक नागरे यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी त्यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. सिद्धिविनायक गणपती मित्रमंडळ, अष्टविनायक कॉलनी मित्रमंडळ, महाबली युवा प्रतिष्ठान, सावरकर नगर फ्रेंड सर्कल, पवार संकुल, युवा फ्रेंड सर्कल, दक्षिणमुखी हनुमान मंदिर संभाजीनगर, संत सावता मित्रमंडळ, कॉलेज रोड युवा मित्रमंडळ, अशोकनगर भाजी मार्केट फ्रेंड सर्कल या सर्व मित्रपरिवारांनी सार्थक नागरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.